राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष पैलवान युवराज सरवदे यांनी सोमवारी भाजपमध्ये प्रवेश केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप आणि मित्रपक्षांचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारसभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोमवारी सोलापुरात होते. यानिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हेही सोलापुरात आले होते. दरम्यान शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान जोशी समाजाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष पैलवान युवराज सरवदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते तथा माजी महापौर महेश कोठे यांच्या माध्यमातून शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात युवकांची मोठी फळी तयार केली होती. यापूर्वी त्यांनी शहर उत्तरमध्ये युवकांचे अनेक मेळावे घेतले, परंतु भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत केलेला राजकीय भूकंप मात्र शहर उत्तरमध्ये चांगलाच चर्चेचा विषय झाल्याचं पाहायला मिळालं.